खुशखबर, खुशखबर, खुशखबर! हो लाडक्या बहिणीनो, तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे आणि ती खुशखबर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आम्ही आपल्या चॅनलच्या कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले होते त्या प्रकारे आज वटसावित्री पौर्णिमेच्या मुहूर्तावर राज्यामधील लाडक्या बहिणींना एक मोठे गिफ्ट मिळाले असून या गिफ्टमध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचा लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये आला आहे. आणि ही बातमी 100% सत्य असून काल पण आम्ही तुम्हाला याबद्दलची माहिती दिली होती की उद्या सकाळी या जून महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. परंतु दरवेळेसप्रमाणे तुम्हाला ते खरे वाटले नाही व तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करत होता की चुकीची माहिती आहे, फेक माहिती आहे. तर मग तुम्हाला आज चक्क पुराव्यासहित व कोणकोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये हा जून महिन्याचा हप्ता जमा झाला आहे व कोणकोणत्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा झाले आहेत याची अगदी पुराव्यासहित माहिती आणि 100% सत्य अशी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही पुढे देणार आहोत. तसेच जर तुम्हाला जून महिन्याचा हप्ता मिळवायचा असेल तर कृपा करून आजचा तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जून महिन्याचा आर्थिक लाभ तुमच्या बँक खात्यामध्ये मिळेल. कारण की तुम्ही काय करता, व्हिडिओ थोडासा पाहिला की लगेचच चुकीची माहिती आहे, फेक माहिती आहे असे समजून व्हिडिओ संपूर्ण पाहत नाही आणि व्हिडिओ अर्धवट सोडल्यामुळे तुम्हाला व्हिडिओच्या पुढेची सविस्तर माहिती देण्यामध्ये आली आहे किंवा जी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत नाही आणि तुम्ही अर्धवट माहिती घेता, त्यामुळे तुम्हाला एकतर हप्त्याचा लाभ मिळत नाही आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा कमेंट करून म्हणता की आम्हाला अजूनपर्यंत जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही. तर मग ज्या महिलांनी कालचा संपूर्ण आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्यांना आज सकाळी 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाले आहेत. तसेच राज्यामधील 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळाली आहे. तसेच इतर उरलेल्या जिल्ह्यामध्ये पुढील 2 टप्प्यांतर्गत हे पैसे जमा होणार असून पहिला टप्पा आज सकाळपासून सुरू झाला होता, जो आज संध्याकाळी 11 वाजता संपेल व त्यानंतर उद्या दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होईल. तर मग या दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे व तुमचा जिल्हा नेमक्या कितव्या टप्प्याअंतर्गत आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. कारण तुम्हाला माहितीच आहे की राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा हप्ता 3 ते 4 टप्प्याअंतर्गत वितरित करत असते. म्हणजे किमान हप्ता राज्यामधील संपूर्ण जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये पोहोचवायला कधी कधी 4 दिवस तर कधी कधी 5 दिवसांचा देखील कालावधी लागतो. त्यामुळे तुमचा जिल्हा नेमक्या कितव्या यादीमध्ये आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामधील महिलांना हा आर्थिक लाभ मिळाला आहे याची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पुढे सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तसेच तारखे वाईज आणि जिल्हा वाईज याद्या आपल्याकडे उपलब्ध झाल्या असून त्या याद्यामधील सविस्तर माहिती तुम्हाला आज आपण या व्हिडिओमध्ये पुढे देणार आहोत. तर मग राज्य सरकारने जाहीर केलेल्या माहितीनुसार राज्यामधील सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आज वटसावित्री पौर्णिमेच्या मुहूर्तावर Mukhyamantri majhi ladki bahin योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे व याचा पुरावा म्हणून तुम्हाला आम्ही काही जिल्ह्यामधील लाडक्या बहिणीने आम्हाला पाठवलेले मेसेज दाखवत आहोत. तर मग या मेसेजच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामधील बीड, अमरावती, अकोला या 3 जिल्ह्यामधील महिलांनी आम्हाला हे 3 मेसेज पाठवले आहेत आणि या 3 मेसेजच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की राज्यामधील या जिल्ह्यातील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी चक्क 1500 रुपये जमा झाले आहेत. यासोबतच राज्यामधील इतर काही जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये देखील आज सकाळी या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून त्यांनी देखील आम्हाला मेसेज करून याबद्दलची माहिती दिली आहे. परंतु तुम्हाला विश्वास बसावा यामुळे केवळ आम्ही या तीनच जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचे मेसेज तुम्हाला या ठिकाणी दाखवले आहेत. तर मग आज सकाळी पहिल्या टप्प्याअंतर्गतचा हप्ता राज्य सरकारने वितरित केल्यानंतर नेमक्या कोणकोणत्या जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले, तर आज सकाळी 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये Mukhyamantri majhi ladki bahin योजनेचा जून महिन्याचा हप्ता हा जमा झाला आहे व त्यांनी स्वतः आम्हाला त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत अशा प्रकारची माहिती कळवली आहे. तर यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये ज्या 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये 1500 रुपये मिळाले, यामधील पहिला जिल्हा आहे अहिल्यादेवीनगर, दुसरा अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली आणि गोंदिया या 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी सकाळी 1500 रुपये राज्य सरकारने जमा केले आहेत. तर मग यादीनुसार पाहिलं गेले तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये आज सकाळी सकाळी 1500 रुपये जमा झाले असून याची यादी तुम्ही या ठिकाणी सविस्तरपणे पाहू शकत आहात. यामध्ये या 11 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि आज सकाळी या 11 जिल्ह्यामधील महिलांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारने चक्क 1500 रुपये जमा केले असून या महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झाल्याचा मेसेज त्यांच्या मोबाईलवर आज प्राप्त झाला आहे. तसेच दुसऱ्या टप्प्यामध्ये हिंगोली, जळगाव, जालना, कोल्हापूर, लातूर, मुंबई उपनगर, मुंबई शहर आणि नागपूर या 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि या 8 जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींना उद्या जून महिन्याच्या हप्त्याचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकार वितरित करणार आहे. म्हणजे या जून महिन्याचा पहिला टप्पा आज संध्याकाळी 11 वाजता संपल्यानंतर उद्या सकाळी लगेचच या दुसऱ्या टप्प्याअंतर्गतच्या या 8 जिल्ह्यामध्ये राज्य सरकार या लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे सरसकटपणे जमा करणार असून तुमचा जर या जिल्ह्यामध्ये समावेश असेल तर तुमच्या बँक खात्यामध्ये उद्यापासून या लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे हे मिळून जातील. याबरोबरच तिसऱ्या टप्प्याअंतर्गत राज्यामधील नांदेड, नंदुरबार, नाशिक, धाराशिव, परभणी आणि पुणे या 6 जिल्ह्यांचा समावेश आहे व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांना परवाच्या दिवशी 1500 रुपये जमा करण्यामध्ये येतील अशा प्रकारची माहिती राज्य सरकारकडून देण्यामध्ये आली आहे. म्हणजे दुसरा टप्पा संपल्यानंतर लगेचच त्याच्या दुसऱ्या दिवशी राज्यामधील या 8 जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील व त्याच्यानंतर उर्वरित राहिलेल्या 11 जिल्ह्यामधील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये परवाच्या दिवशी जून महिन्याचा हप्ता जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. तर मग शेवटच्या आणि चौथ्या टप्प्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ आणि पालघर अशा 11 जिल्ह्यांचा समावेश आहे. आणि हा देखील एक सर्वात मोठा टप्पा असल्यामुळे राज्यामधील लाडक्या बहिणींनी पुढील 2 ते 3 दिवस वाट पाहायची आहे. आणि जर तुम्हाला आज या योजनेच्या हप्त्याचे पैसे मिळाले नसतील तर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या जिल्ह्यांच्या क्रमांकानुसार तुमच्या बँक खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा करण्यामध्ये येतील. ही देखील बाब राज्यामध्ये लाडक्या बहिणींनी नोंद करायची आहे. तसेच दुसरी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा जिल्हा पहिल्या टप्प्यामध्ये असेल व तुम्ही पहिल्या टप्प्याअंतर्गत असून देखील तुमच्या बँक खात्यामध्ये आज या जून महिन्याचा हप्ता जमा झाला नाही तर तुम्हाला घाबरून जाण्याची काहीच गरज नाही आहे, कारण की हा हप्ता वितरण करण्याची प्रक्रिया DBT अंतर्गत राबवण्यामध्ये येत असल्यामुळे कधीकधी यामध्ये काही तांत्रिक अडचण निर्माण होते. त्यामुळे तुम्हाला जर आज या हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत तर उद्या नक्की तुम्हाला या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये मिळून जातील, याची नोंद तुम्हाला नक्की घ्यायची आहे. तसेच राज्यामधील काही महिलांना आज 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज देखील प्राप्त झाला असून तुम्हाला नेमके किती रुपये जमा झाले आहेत किंवा जमा होतील हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा, कारण की आमच्या मते ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला नव्हता कदाचित त्यांना या जून महिन्याच्या हप्त्यासोबत एप्रिल महिन्याच्या हप्त्याचा लाभ वितरित करण्यामध्ये येत असेल. परंतु सद्यस्थितीला नक्की हे अतिरिक्त 1500 रुपये कशाचे आहेत हे कन्फर्मपणे सांगणे थोडेसे अवघड आहे. त्यामुळे जर तुम्हाला देखील अतिरिक्त 1500 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून जमा करण्यामध्ये आले तर ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मग अखेर आज राज्यामध्ये लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपली असून आज या वटसावित्री पौर्णिमा सणाच्या मुहूर्तावर राज्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये या जून महिन्याच्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे आणि भरपूर साऱ्या महिलांच्या बँक खात्यामध्ये या सणाच्या मुहूर्तावर आज चक्क पैसे देखील जमा झाले असून तुमचे देखील बँक खात्यामध्ये पुढील 2 ते 3 दिवसामध्ये हा हप्ता जमा करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. तसेच ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये अजून पण हप्ता जमा झाला नाही त्यांच्यासाठी उद्या संध्याकाळी ठीक 6 वाजता एक अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे जर तुमच्या बँक खात्यामध्ये अजूनपर्यंत हप्ता जमा झाला नसेल तर लगेचच तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे आणि नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करून ठेवायचे आहे. तर मग चला भेटूया पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.